माननीय प्रियंका आयरे मॅडम, उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत माननीय श्री अविनाश देवसोटार साहेब, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग लातूर, त्याचबरोबर सर्व सन्माननीय मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. मी सर्व विद्यार्थी बांधवांना विनंती करतो की आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या प्रतिमा पूजनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. मागच्या बाजूला उभ्या असलेल्या सर्व कर्मचारी बांधवांना विनंती आहे की आपण पुढे यायचंय.
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास व्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाचा आपल्या रा- राज भारताने स्वीकार केला. त्याला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने हर घर संविधान हा कार्यक्रम राबवला जात आहे. हर घर संविधानाच्या माध्यमातून हे संविधान फक्त कागदावर न राहता लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याचा अ, प्रयत्न आहे आणि या संविधानाचा आदरपूर्वक सर्वांनी स्वीकार केलेला तर आहेच, पण अंगीकृत करून रोजच्या आपल्या ज्या अ, चालू अ, जीवनामध्ये त्याचा तंतोतंत पालन करण्याच्या दृष्टीने लोकांना संविधानाबद्दलची जे प्रेम आदर आहे तो अधिक वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने हर घर संविधान हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आजच्या या संविधान दिनानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक
संविधान दिनानिमित्त रॅली काढण्यात आली, काय सांगाल, कशा पद्धतीने?
नमस्कार. सामाजिक न्याय विभाग आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. भारतीय संविधानाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त शासना शासनातर्फे आणि सामाजिक न्याय विभागामार्फत हर घर संविधान हा उपक्रम आम्ही राबवित आहोत, जेणेकरून प्रत्येक व्यक्तींपर्यंत संविधानाचं महत्त्व कळेल, त्यांना समजून येईल आणि अ, सर्व नागरिक यात जागरूक होतील, यासाठीच हा अभियान आहे. त्याची आज पहिला दिवस सव्वीस नोव्हेंबर, तर आम्ही इथं रॅली काढत आहोत. विद्यार्थ्यांमार्फत ही जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सर्व घरांमध्ये संविधान पोहोचेल आणि निश्चितच आम्ही अ, आणखीन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. या पंच्याहत्तर वर्षानिमित्त पंच्याहत्तर हे वर्ष महाराष्ट्र शासनानं अमृत महोत्सवी वर्ष संविधानाचं म्हणून घोषित केलेलं आहे. त्यानिमित्ताने घर घर संविधान हे अभियान या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र शासनाने साजरं करण्याचा निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने त्याचाच एक भाग म्हणून आज विद्यार्थ्यांच्या माध्यमातून संविधानाची जनजागृती मा- सामाजिक न्याय विभाग लातूरच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वांना संविधान दिनाच्या
आज अ, संविधान दिन आहे आणि सगळ्या देशामध्ये हा साजरा केला जातोय. पंच्याहत्तर वर्ष या संविधानाला स्थापन होऊन झाले, पण दुर्दैवाची गोष्ट आहे की पन्नास टक्के भारतवासियांना याची नीटशी माहिती देखील नाही. ते प्रिएम्बल आहे ते देखील लोकांना माहीत नाही, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी शासनाने घेतलेला हा निर्णय आहे. हर घर संविधान ही संकल्पना लोकाभिमुख करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांनी एवढ्या मेहनतीनं जगन्मान्य अशी आपलं भारताचं संविधान आहे त्याची निर्मिती केलेली आहे. ते घराघरामध्ये प्रत्येक माणसामध्ये जायला पाहिजे आणि खरी परिवर्तनाची चळवळ ज्या संविधानाने दिली, महिलांना मतदानाचा हक्क मिळाला आणि सगळ्या समाजाच्या उत्थानाच्या सगळ्या गोष्टी त्या संविधानात आहेत, त्याचा सगळ्यांनी लाभ घेण्यासाठी म्हणून याची माहिती करून घेणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. या दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
बाय बाय, हम जा रहे हैं.
सर्व शिक्षक बांधवांनाही विनंती.